गैबी बोगद्यापासून सोन्याची शिरोली कुडुत्री रस्त्यापर्यंत ओढ्याच्या दोन्ही बाजूला रस्ता नसल्यानं शेतकऱ्यांना अनेक अडचणी निर्माण होऊ लागल्या आहेत. संबंधित शेतकऱ्यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन दिलं आहे. येत्या 15 दिवसात संबंधित विभागानं कार्यवाही न केल्यास आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांच्या वतीनं भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक नंदकुमार पाटील यांना दिला आहे.
गैबी बोगद्यापासून सोन्याची शिरोली ओढ्यापर्यंत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बोगद्याचे काम करताना ओढ्याच्या दोन्ही बाजूंना 100 फूट रुंदीचे संपादन असून प्रत्यक्षात 15 फूट रुंद क्षेत्रातून पाणी जाते. 85 फूट क्षेत्र संपादित शिल्लक आहे. संपादित केलेल्या क्षेत्रातून 12 फूट रुंदीचे रस्त्याचे काम व्हावे अशी मागणी केली गेली. 3 वर्षांपासून परिसरातील शेतकरी करत आहेत. त्यामुळे ओढ्यांवरून 20 मोटर पंपांना जाणे सोयीचे होणार आहे. तसेच 5 बंधाऱ्याचे काम करणे सोयीचे होणार आहे. गेली 3 वर्षे जलसंपदा विभाग, डावा कालवा विभागाने शेतकरी प्रयत्न करत सतत निवेदन देत आहेत. मात्र त्या निवेदनाला वाटण्याच्या अक्षता देऊन संबंधित विभागाने टाळाटाळ केलेली आहे. संपादित जमिनीची संबंधित अधिकारी संमती मागतायत. तसेच पहिले तर संपादित क्षेत्राचे भूमी अभिलेख मोजणी करून त्यांना नोटिसा काढून रस्त्याचे काम करणे गरजेचे आहे. जमिनीचे संपादित अधिकाऱ्यांकडून होत नाही तरी संबंधित अतिक्रमण रस्त्याचे व बंधाऱ्याचे काम व्हावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. गेली 3 वर्ष सातत्याने मागणी करत परंतु त्यांची दखल घेतली जात नाही. 1 महिन्याच्या आत सदर कामाचा सुधारणा न केल्यास 25 सप्टेंबरपासून उपोषण करण्याचा इशारा, सोन्याची शिरोली रस्त्यावरील रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक नंदकुमार पाटील आदींसह शेतकऱ्यांनी केले आहे.